कोमल्स किचनच्या आजच्या vlogमध्ये बघा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. येथे बघा अगोदर आपण भाज्या बघणार आहोत. आपल्याकडे मिरची शिल्लक आहे आणि थोडीशी वांगी आहेत. आणि बघा आपण भाजी आणायला जाण्यासाठी दोन बॅग्स येथे घेतलेल्या आहेत. जाताना बघा मुले मस्त खेळत होती. पाच ते सहा वाजताचा हा vlog आहे, त्यामुळे मुलांना बिल्डिंगमध्ये पूर्ण खेळायचंच असतं अशा वेळेला. आणि आता बघा आपण चाललेलो आहे भाजी आणण्यासाठी. आजच्या vlogमध्ये आपण भाज्या कशा आणायच्या आणि ते स्टोअर करून कशा ठेवायच्या याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि बघा आता आपण भाजी मार्केटमध्ये पोहोचलेलो आहे. येथे बघा भेंडी मस्त कोवळी आलेली आहे. पाच ते सहा नंतर शक्यतो इथे शेतकरी येतात, त्यामुळे खूप छान अशी ताजी भाजी मिळते. आणि बघा मुळा पण आहे मस्त, ॲपल होते आणि काही मेकअपच्या गोष्टी पण आहेत. आणि येथे बघा आपण बाजारातून सर्व भाज्या घेऊन आलेलो आहोत. सर्व भाज्या आणल्यानंतर बघा अगोदर आपण सर्व भाज्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत बॅगमधून आणि त्या स्टोअर करत असताना त्या कोणत्या पद्धतीने स्टोअर करायच्या ते पूर्ण मी या vlogमध्ये सांगितलेले आहे. तर vlog शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला नक्कीच हा vlog हेल्पफुल राहील. आता येथे बघा मी कॉर्न आणलेले होते, तर कॉर्न आपण या पद्धतीने एका जाळीच्या टोकरीमध्ये जर ठेवले तर ते फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतात दोन ते तीन दिवस. नंतर बघा इथे मी कारले घेतलेले आहेत. कारले आपण एका कॅरीबॅगमध्ये घालून ठेवणार आहोत. कॅरीबॅगमध्ये जर घालून ठेवले तर ते व्यवस्थित राहतात तीन ते चार दिवस. नंतर यामध्ये बघा बीट घातलेला आहे. नंतर इथे बघा मी मुळा घेतलेला होता. मुळा घेत असताना शक्यतो उभा आकाराचा घ्यायचा आहे. सध्या बाजारामध्ये खूप फ्रेश मुळे आलेले आहेत आणि आले घेत असताना शक्यतो मोठ्या आकाराचेच आले घ्यायचे आहे आणि ते बघा पाण्यामध्ये घालून एका पातेल्यामध्ये मी ठेवून दिलेला आहे. नंतर कोथिंबीर बघा अगदी छोट्या आकाराची कोथिंबीर घ्यायची आहे आणि यामध्ये जर काही खराब पाणी असेल तर ती काढून टाकायची आहेत आणि त्याच्या देठाचा भाग काढून घ्यायचा आहे. फक्त देठाचा भाग मी काढते आहे कारण त्याच्या ज्या काड्या असतात त्या देखील आपण भाजीमध्ये वापरतो. आणि कोथिंबीर एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये या पद्धतीने जर स्टोअर करून ठेवली तर आठवडाभर कोथिंबीर छान अशी टिकते. कोथिंबीरीला काहीही होत नाही. जर आपल्याकडे आठवडी बाजार असेल आणि प्रत्येक वेळी भाजी आणणं शक्य नसेल तर अशा वेळेला हा बेस्ट ऑप्शन आहे. एकदाच भाज्या आणल्यानंतर त्या तुम्ही जर व्यवस्थितपणे स्टोअर करून ठेवल्या तर भाज्या आठ दिवस अगदी आरामात ताज्या राहतात आणि खूप छान अशा टिकतात देखील. इथे बघा कोथिंबीर मी मस्त निवडून ठेवलेली आहे. नंतर तुम्हाला लागल्यानंतर तुम्ही डबा खोलून लगेच स्वच्छ धुवून वापरू शकता कट करून. इथे बघा आळूची पानं देखील मस्त मला मिळाली होती. अगदी फ्रेश आळूची पानं बाजारामध्ये मिळालेली होती. आणल्यानंतर मी याचे काही लांब देठ आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने फोल्ड करून एका कॅरी बॅगमध्ये मी भरून ठेवणार आहे. जर आपल्याकडे प्लास्टिकचे कंटेनर असतील तर आपण त्यामध्ये देखील भरून ठेवू शकता, पण या सर्व गोष्टी भाजीपाल्यांच्या ज्या आहेत त्या थोड्या मोठ्या असतात, त्यासाठी मोठे मोठे डबे लागतात आणि एवढे डबे फ्रीजमध्ये ठेवणं देखील थोडंसं जागा सेविंगचंच काम आहे आणि फ्रीजमध्ये आपल्या जास्त जागा नसते, त्यामुळे मी प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्येच भरून ठेवते आहे. आणि नंतर बघा इथे मी लिंबू आणि टोमॅटो घेतलेला आहे, तो आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेला होता. आणि मग कैरी पण मला छान मिळालेली होती, तर ती पण आपण एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवलेली आहे. आणि भेंडी बघा मस्त कोवळी मिळालेली आहे. भेंडी बघितल्यानंतरच वरतून समजते ती कोवळी आहे का, ती मस्त अशी हिरवीगार आणि छान कोवळी लुसलुशीत दिसते. तर भेंडी देखील आपण एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवूया. जर या पद्धतीने भाज्या स्टोअर करून ठेवल्या तर आठ दिवस भाज्या व्यवस्थित टिकतात. आणि काकडी बघा एका बाउलमध्ये मी काढून घेते आहे, यामध्ये आपण काकडी ठेवून घेऊया. काकडी फ्रीजमध्येच ठेवायची आहे आणि दोन काकड्या जर आपल्याला सकाळी वापरायच्या असतील तर त्या अगोदरच फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायच्या आहेत, म्हणजे थंड काकडी जरी खाल्ली तरी सर्दी होत नाही. आणि थंड काकडी अजिबात खायची नाही, पाच ते दहा मिनिट तरी त्याला बाहेर काढून फ्रीजच्या ठेवायचा आहे. नंतर बघा इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता आपण जर अशा एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवला तर तो आठ ते पंधरा दिवस आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. आणि भाजीला जर ताजा कढीपत्ता असेल तर भाजीची टेस्ट देखील खूप छान लागते. आणि बघा इथे मी पालेभाजी आणलेली आहे तांदूळचा. बघा मस्त कढीपत्ता मी निवडून घेतलेला आहे, तो आपण आता एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये मस्त भरून ठेवूया. आणि आपण जी तांदूळाची भाजी आणलेली होती ती या पद्धतीने बघा चाकूने अगोदर त्याची जी गाठ आहे ती सोडून घेऊया आणि पूर्ण भाजी व्यवस्थित मोकळी करून घेऊया. आणि नंतर या पद्धतीने भाजी आपण निवडून घेणार आहोत. भाजीमध्ये जर काही खराब पाणी असेल तर ती आपण काढून घ्यायची आहेत. आणि भाजी आणल्यानंतर ती एक ते दोन दिवसांमध्ये करायचीच आहे, कारण भाजी जास्त दिवस राहत नाही, फ्रीजमध्ये देखील जास्त दिवस राहत नाही, पिवळी पडली जाते. त्यामुळे भाजी शक्यतो आणल्यानंतर ताजी ताजीच करावी. अगदीच आपल्याकडे वेळ नसेल तर आपण एक दिवस ठेवून देखील करू शकता, पण भाजी आणल्यानंतर या पद्धतीने निवडून नक्कीच जर आपण कॅरी बॅगमध्ये भरून ठेवली, नाहीतर फ्रीजच्या बाहेर जर आपण भाजी ठेवली तर ती चार ते पाच तासांमध्येच पूर्ण सुकून जाते.
राहते तर ती एक दिवस आरामात टिकते आणि व्यवस्थित.
ऑफिस वेअर ज्या लेडीज असतात त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. एकदाच भाजी आणल्यानंतर सर्व भाज्या जर अशा व्यवस्थित नीट करून जर ठेवल्या तर आपल्याला भाजी बनवत असताना सकाळच्या वेळेला घाई असते, अशा वेळेला आपण पटकन भाज्या बनवू शकता, आपल्याला जास्त वेळ लागत नाही आणि भाज्या देखील पटकन बनवून तयार होतात.
आणि ऑफिसवेअर लेडीजसाठी प्रत्येक वेळी भाजी बाहेरून आणणं शक्य नसतं. अशा वेळेला जर आपण अशा पद्धतीने भाज्या स्टोअर करून ठेवल्या तर भाज्या अगदी छान अशा टिकतात. आणि कांदे आणि बटाटे बघा इथे मी एका जाळीमध्ये काढून घेतलेले आहेत. तसेच लसूण देखील आपण जाळीमध्ये काढून घेतलेला आहे. आणि कांदे, बटाटे, लसूण आपण फ्रीजच्या बाहेर स्टोअर करून ठेवायचा आहे. कांदे शक्यतो आणताना जास्त आणायचे, म्हणजे आपल्याला नेहमी कांदे आणण्याची गरज पडत नाही. आणि नंतर इथे बघा मी मिरच्या एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवलेल्या होत्या. मिरच्या आणल्यानंतर बघा त्याचे देठं काढून जर या पद्धतीने ठेवल्या तर ते व्यवस्थित टिकतात. आपल्याकडे कोणतेही डबे आपण वापरू शकता. माझ्याकडे बघा हा बाकरवडीचा डबा होता, तो मी इथे वापरलेला आहे. आजचा vlog जर तुम्हाला आवडला असेल तर कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.